You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत.
संदीप दादा कोतकर यांच्या वाढदिवसानिमित्त जो का आपण कार्यक्रम राबवला, या कार्यक्रमाचं महत्त्वाचं कारण असं आहे की जसं आंधळे साहेबांनी सांगितलं की 2011-12 पासून हा सगळा उपक्रम बंद पडला होता. हा 2012 पासून सगळा उपक्रम बंद पडला. या उपक्रमाचं कारण असं आहे की मधल्या काही कालखंडात अडचणीच्या असल्यामुळे तो आपण पुढे पुढे कार्यक्रम करू शकलो नाही व 2 वर्षापासून आता हळूहळू आपण एक एक कार्यक्रम घ्यायचं काम चालू केलं. याच्या मागचं असं आहे की हा काही कुठला कार्यक्रम राजकीय नसून हा एक सामाजिक उपक्रम म्हणून आम्ही केडगावकरांच्या वतीने राबवत आहोत. ह्या सामाजिक उपक्रम करत असताना आम्हाला जसं आंधळे साहेबांनी सांगितलं, दिवाळी पहाट व नवरात्राचा कार्यक्रम असेल, गणपतीचा कार्यक्रम असेल, या सर्व कार्यक्रमाला आम्ही बऱ्यापैकी संदीप दादा कोतकर युवा मंच व केडगाव ग्रामस्थ हे सर्व मिळून सहकार्य करून हा उपक्रम चालवतोय व इथून पुढेही आम्ही कुठल्याही ह्या कार्यक्रमात खंड पडून देणार नाही. व इथून पुढेही जसं कोतकर साहेबांनी सांगितलं, ज्या ज्या ठिकाणी जाताल त्या त्या ठिकाणी एक नंबरचं काम करा. राजकारण असेल, हॉटेल व्यवसाय असेल, आता सामाजिक उपक्रम असतील, या ठिकाणी चांगल्या प्रकारचे काम करायचा आम्ही प्रयत्न करतोय. आणि या जसं व्यवसायात सुद्धा आता आम्ही चांगल्या प्रकारे साहेब व्यवसायात सुद्धा आम्ही सेटल आहेत. हॉटेल धंद्यात असेल व बाकीचे उद्योग, तसं आता राजकारण सोडून या सामाजिक कार्यक्रम सुद्धा आम्ही आता लक्ष देऊन सगळे सामाजिक उपक्रम आम्ही घ्यायचा प्रयत्न करतो. कारण की असं वाटलं होतं की कुठले काही सामाजिक कार्यक्रम घ्यायची गरज नाही, पण केडगावच्या जनतेशी व आमची कोतकर परिवाराशी जी काय नाळ जुळली आहे हे तोडणं काय आम्हाला शक्य होत नाही, म्हणून आम्ही हा कार्यक्रम घ्यायचं काम करतोय. कारण की कोतकर साहेबांनी पंचायत समितीचे सभापती असतील, काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष असतील व मार्केट कमिटीचे सभापती असतात, ह्या सभापती कामामध्ये ज्यांच्या कामामध्ये ज्या ज्या पद्धतीने त्यांनी काम केलं हे सगळ्या जिल्हा सुद्धा त्यांना समजतो. व संदीप दादा कोतकर यांनी जे काही महापालिकेत महापौर असताना किंवा युवकांचं संघटन जे असेल हेही त्या ठिकाणी पण त्यांनी चांगलं काम केलं. व आता काही कालांतरानंतर आम्ही जे काही पुण्यामध्ये असेल, नगरमध्ये असेल, कोतकर कुटुंब चांगल्या प्रकारे हा व्यवसाय करतो व व्यवसायातील आता साहेब कुठली राजकीय आपल्याला ओळख सांगायची गरज पडत नाही आम्हाला. आता ते महापौर दादांचं नाव घेतलं म्हणजे महापौरांचं नाव आलं, प्रत्येकाला सांगायचं गेलं तर आता व्यवसायातील जसं आपण सांगतो की राजकारणात असताना सुद्धा महाराष्ट्रभर आपलं नाव सांगावं लागायचं, महाराष्ट्रभर आपली ओळख होती, तसंही आता हा व्यवसायातून सुद्धा चांगल्या प्रकारे महाराष्ट्रभर आपण हॉटेल संदीप उद्योग समूह याच्या वतीने आपली एक चांगली ओळख करून ठेवली आहे. व हे काम करत असताना या गोष्टीला कुठेही राजकीय असण्याची काही गरज नाही आहे, पण हळूहळू आम्ही या सामाजिक उपक्रमातून सुद्धा आता आम्हाला काहीतरी कारण पाहिजे होतं, म्हणून संदीप दादांचा वाढदिवस हा त्याचा कारण ठेवून आम्ही हा एक सांस्कृतिक कार्यक्रमाची सुरुवात केली आहे दोन एक वर्षभरापासून. होय, असंच आम्ही वेळोवेळी सांस्कृतिक कार्यक्रमही वाढवणार आहोत व सांस्कृतिक कार्यक्रमातून सुद्धा आपली एक वेगळी ओळख, व्यावसायिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमातून वेगळी ओळख करायचा प्रयत्न करतोय. एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो व संदीप दादा यांच्या वाढदिवसानिमित्त व सर्व केडगावकरांच्या वतीनं मी सर्व त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय श्रीराम. अरे 500 वर्षानंतर श्रीराम वनवास करून परत आलेली आहेत, तर आपला आवाज कसा असला पाहिजे? एकदा जोरात जय श्रीराम. वा. आज इथे संदीप दादा यांच्या वाढदिवसानिमित्त खरं इथे येणं झालं आणि मी पूर्ण विखे पाटील परिवार आणि पूर्ण नगरच्या लोकांकडनं संदीप दादा तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. खरं तर 1-1.5 महिन्यापासून आपला साखर वाटपेचा आणि विकास कामांच्या उद्घाटनाचा कार्यक्रम चालू आहे आणि दररोज घरी यायला मला 9 वाजतात, 6चं एंडिंग असतं पण 9 होतातच. पण आज जेव्हा कळालं की चला हवा येऊ द्याचा कार्यक्रम आहे, मी 4-14 सभा घेतल्या आणि इतक्या पटपट घेतल्या आहेत कारण मला ह्या कार्यक्रमासाठी पोहोचायचं होतं. कारण चला हवा येऊ द्याच्या टीमनी इतकं प्रत्येकाच्या मनामध्ये जागा बनवलेली आहे, त्यांचे सगळे प्रोग्राम इतके सुंदर असतात. नक्कीच आजचाही प्रोग्राम खरंच खूप सुंदर आहे. मी जास्त काही बोलणार नाही, फक्त एवढंच म्हणेल की मला संदीप दादा आणि सचिन दादांनी इथे आमंत्रित केलं, त्याच्यासाठी मनापासून खूप खूप धन्यवाद.
उद्याच्या होत असणाऱ्या संदीप दादा कोतकर यांच्या अभिषेक सोहळ्याच्या निमित्तानं त्याचं औचित्य साधून आज वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला एक अगदी चांगला आणि एक वेगळा कार्यक्रम संदीप दादा युवा मंचच्या पुढाकारात आज या ठिकाणी संपन्न होत आहे. चला हवा येऊ द्या त्या उपक्रमाच्या निमित्तानं, त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे सर्वच केडगावातील सर्व माता भगिनी असतील, सर्व ज्येष्ठ नागरिक असतील, सर्व तरुण मंडळी असतील, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित असणारे सर्व अतिथीगण असतील. खरं तर आजचा हा एक वेगळा सोहळा आताच कोतकर परिवाराच्या वतीनं किंवा संदीप दादा युवा मंचच्या वतीनं या ठिकाणी सचिन शेठ कोतकर यांनी देखील आपल्याला प्रास्ताविकामध्ये सांगितलं की या मागची एक संकल्पना की आपल्या सर्वांसमोर मांडण्याचा प्रयत्न त्यांनी या कार्यक्रमाच्या निमित्तानं केला आहे.
की केडगावमध्ये एक वेगळा उपक्रम हा राबवला गेला पाहिजे. अनेक वेगवेगळे कार्यक्रम सातत्याने कुठल्या ना कुठल्या माध्यमातून कुठल्या ना कुठलं औचित्य साधून हे सातत्याने सगळे मंडळी करत असतात, पण कुठंतरी एक वाढदिवसाच्या निमित्तानं देखील कुठेतरी एक वेगळा मनोरंजनाचा कार्यक्रम हा सर्व ग्रामस्थांना झाला पाहिजे म्हणून एक चांगला कार्यक्रम आज त्यांनी खरं तर पुढाकार घेऊन आज आयोजित केलेला आहे. खरं तर प्रत्येकाचे वाढदिवस साजरे होत असताना वेगवेगळे उपक्रम विशेषतः सामाजिक कामाच्या बाबतीमध्ये अनेक मंडळी करत असतात, पण त्याच्यामध्ये देखील आज संदीपदादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं देखील हा एक वेगळा कार्यक्रम खरं तर त्यांनी लोकांच्या मनोरंजनाकरता आज खरं तर आयोजित केला आहे. तर निश्चित केडगावकर त्याचा एक चांगल्या प्रकारे आज याच्यामध्ये सर्व सहभागी होऊन सहभाग नोंदवून आज त्याचा आपण सर्वजण त्याच्यामध्ये सहभागी होत आहोत. आणि हाचा सहभाग म्हणजे खरं तर वाढदिवसामध्ये आपला सहभाग आहे, हा त्याच्या मागच्या शुभेच्छांमध्ये आपला सहभाग आहे. खरं तर या उपस्थितीच्या माध्यमातून आपण सर्वजण त्यांना शुभेच्छा आज आपण देत आहोत. खरं तर त्यांच्या वेगवेगळ्या कामाच्या माध्यमातून आपल्या सर्वांना ते सुपरिचित आहेत आणि निश्चित आपल्याला सदैव राहतील की ज्यांनी एक वेगळं काम या केडगाव उपनगरामध्ये विशेषतः खरं तर त्यांच्या महापौर पदाच्या कार्यकाळामध्ये निश्चित रूपाने केलं होतं. एक वेगळा ठसा कामाच्या बाबतीमधला त्यांचा या केडगाव उपनगरामध्ये हा आपल्याला आजही प्रत्येक केडगावमधल्या मंडळींना हा खरं तर आठवतो आणि म्हणून कुठेतरी त्या माध्यमातून एक वेगळं उपनगर हे त्या निमित्तानं त्यांच्या माध्यमातून त्यांच्या महापौर पदाच्या कार्यकाळामध्ये उदयास आलं आणि त्याच माध्यमातून ही सगळी माणसं असतील, युवक मंडळी असतील, त्यांची जोडली गेली. आणि म्हणून आज देखील ते जरी आपल्यामध्ये या ठिकाणी जरी नसले तरी आज कुठेतरी चांगल्या प्रकारे सर्वच मंडळी एकत्र येऊन विकासाबरोबर असेल, कुठलेही सामाजिक उपक्रम असतील, मागच्या वर्षी देखील अनेक मंडळींनी वाढदिवसाचं औचित्य साधून वेगवेगळे उपक्रम, आध्यात्मिक उपक्रम असतील, वृक्षारोपणाचे कार्यक्रम असतील, मागच्या वेळच्या एक मोठा शिबिराचा देखील कार्यक्रम हा आयोजित केला होता. आणि म्हणून असे उपक्रम हे दरवर्षी चालूच असतात, पण त्याचबरोबर एक मोठा भव्य दिव्य असा एक दिमागदार सोहळा की कुठेतरी मनोरंजनाच्या दृष्टिकोनातून हा खरं तर त्यांनी आज आयोजित केला. निश्चितच एक चांगल्या प्रकारे आज हा उपक्रम सहभागी होतोय. तर मनापासून मी आपल्या सर्वांचंच पुन्हा एकदा स्वागत देखील करतो आणि आपल्या सर्व मान्यवरांच्या वतीनं, सर्व उपस्थितांच्या वतीनं मनपूर्वक संदीप दादांना या उद्याच्या होत असणाऱ्या वाढदिवसाच्या लाख लाख अशा शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
संदीप दादा कोतकर यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं स्टेजवर उपस्थित असणारे सर्व नेते मंडळी, आणि विशेष करून भानुदाजी कोतकर साहेबावर प्रेम करणारे आणि केडगावकर त्यांच्या कुटुंबामध्ये कुटुंब असल्यासारखे वागणारे, या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे, मोठ्या संख्येने उपस्थित असणारे सर्व जनसमुदाय, बंधू आणि भगिनींनो आणि मित्रांनो, आता कोतकर साहेबाचं आणि केडगावचं नातं जर सांगायचं जर म्हणलं तर मला असं वाटतं की कुटुंब म्हणूनच त्यांचं नातं मला असं वाटतं पाहायला अनेक वर्षापासून मिळण्याचं काम केलं. आणि कोतकर साहेबाचं जर सांगायचं म्हणलं तर ते का आजचा हा सांस्कृतिक पण नवीन उपक्रम नाही. त्यांच्या राजकीय आणि सामाजिक कार्यक्रमामध्ये जर सांगायचं म्हटलं त्यांना वेगळी आगळी मला असं वाटतं वेगळी आवड होती आणि प्रत्येक वेळाला वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे कार्यक्रम उपक्रम राबवण्याचं काम ते सातत्याने करण्याचं काम करीत होते. ज्या गोरगरिबाला सर्वसामान्य ज्या ज्या गोष्टीची गरज असते, ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता असते तिथे मला असं वाटतं भानुदाजी कोतकर साहेब मला असं वाटतं राबवण्याचं काम करत होते. आणि तेच काम मला असं वाटतं त्यांचा आदर्श घेऊन संदीप दादांनी मला असं वाटतं त्यांच्या कार्यकाळामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवण्याचं काम केलं. केडगाव पुरतं जर सांगायचं म्हणलं तर केडगावचा फार मोठ्या प्रमाणामध्ये भयानक पाण्याचा प्रश्न होता आणि तो प्रश्न सुटेल का नाही असा प्रश्न प्रत्येक केडगावच्या मनामध्ये आमच्या महिला भगिनीमध्ये होता. परंतु कोतकर साहेबांनी पुढाकार घेतला. संदीप दादाच्या माध्यमातून पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, मंगल कार्यालयाचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न मला असं वाटतं त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये सोडवण्याचा प्रयत्न निश्चितपणे त्या ठिकाणी केला. हे तर सामाजिक काम केलंच केलं, परंतु पंढरीच्या पांडुरंगाला जे काय आपण पाहतो का नेहमी महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून दिंड्या जातात, ते केडगावची आदर्श दिंडी म्हणून पंढरीच्या पांडुरंगाला सातत्याने अनेक वर्षापासून पाठवण्याचं काम करत होते. आणि मग त्या दिंडीला राहण्यासाठी कुठेतरी भव्य दिव्य एक धर्मशाळा असावा म्हणून पुढाकार घेतला आणि एक भव्य दिव्य धर्मशाळा आपल्या भक्तगणाला भाविकगणाला मला असं वाटतं उभा करण्याचा प्रयत्न त्यांनी सातत्याने त्या ठिकाणी केला. संदीप दादा ज्या काळामध्ये महापौर होते, आजही मला असं वाटतं नगरकर नगर शहर त्यांच्या कार्याच्या बाबतीत आजही मला असं वाटतं त्याचं प्रत्येक वेळेला नाव घेण्याचं काम करण्याचं काम करत होते. ते केवळ भानुदाजी कोतकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली नेतृत्वाखाली संदीप दादाने आपल्या थोड्या काळामध्ये वेगळा आगळा विकासाचा ठसा उमटण्याचा प्रयत्न त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये केला. आणि मग कोतकर साहेबांनी बाजार समिती असन, नगर तालुक्याचा आगळे अनेक वेगवेगळ्या विकासाचा प्रश्न असन, असे अनेक प्रश्न मला असं वाटतं का त्यांनी मार्गी लावण्याचा प्रयत्न खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी केला. आणि केडगावच्या बद्दल जसं आता सचिननी उल्लेख केला सांगितलं, त्यांचं एवढं कौटुंबिक नातं असल्यामुळं त्यांनी माहिती का त्या नात्यापासून ते काही बाजूला जाऊ शकत नाही. मग कुठं तरी आता कोतकर साहेबांनी जो आपल्या पूर्वीच्या काळाचे जे काही उपक्रम सुरू केले ते उपक्रम मला असं वाटतं कायमस्वरूपी चालावा होत राहावा हे कोतकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या सांगण्यावरून आजचा चला हवा येऊ द्या हा उपक्रम खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी राबवण्याचं काम केलं. आणि आपल्या केडगावकरालाच नाही तर नगर शहराला, नगर तालुक्याला मला असं वाटतं ह्या पाहण्याची संधी उपलब्ध करून दिली. त्याबद्दल कोतकर कुटुंबाला मनापासून निश्चितपणे त्या ठिकाणी धन्यवाद देण्याचं काम करतो. कारण हा कार्यक्रम आम्ही नेहमीच टीव्हीच्या मीडियाच्या माध्यमातून पाहायला मिळत होता, परंतु प्रत्यक्ष मला असं वाटतं का ही पाहण्याची संधी मला असं वाटतं काय आम्हाला काही येऊ शकली नाही. केवळ संदीप दादाचा वाढदिवसाचा औचित्य साधून आपण हा उपक्रम राबवण्याचं काम केलं. काल आपण पाहिलं देशभर देशाचे नेते, आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली ही 500 वर्षाचा आपण पाहतो का आपल्या हिंदू भावना बांधवाचं जे काही स्वप्न होतं ते स्वप्न पूर्ण होईल का नाही. अनेक जणांनी आपण पाहतो का संघर्ष केला, बलिदान दिलं, परंतु ते दिवस मात्र मला सोडत त्या मंडळीला पाहायला मिळाला नाही. आज आपल्या सारख्याला खरं वास्तविक पाहता कालचा दिवस पाहायला मिळाला. आणि मग त्या दिवसाचं जर सांगायचं म्हणलं तर देशभर प्रत्येक मंडळींनी, प्रत्येक गावकऱ्यांनी एक आनंदाने, एक उत्साहाने मला असं वाटतं का रामाचा आपल्याला माहिती आहे का मंदिरामध्ये मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत असताना एक सोहळा, एक उत्साहाचा रामाचा स्वागत देशभर प्रत्येकाने करण्याचं काम केलं. आणि आजचा जो सोहळा पाहिलाय तो एक सांस्कृतिक सामाजिक सोहळा म्हणून आपल्याला माहिती आहे का आता सचिनने उल्लेख केला, सचिन शेठ धंदे उद्योग व्यवसाय तुम्ही चांगला चालू द्या, जोरात चालू द्या. कदाचित राजकारणामध्ये आम्हाला काय अडचण आली तर आम्हाला मदत करण्याचं तेवढं काम करा, ही अपेक्षा आपल्याकडून करण्याचं काम करतोय. तुम्ही राजकारण करा नाही तर नका करू, परंतु आम्हाला राजकारणात ठेवण्यासाठी जी जी काय तुम्हाला आम्हाला आर्थिक सहकार्य लागेल आम्हाला सगळं मिळतंय, परंतु आम्हाला तेवढीच अडचण आहे, ती अडचण आमची भागवण्याचं काम आपण करावा ही अपेक्षा ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्या ठिकाणी देतो. आणि संदीप दादाला ह्या सगळ्या जनतेच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा या निमित्ताने देतो. आणि असाच कार्यक्रम जे कोतकर साहेबांनी जो आदर्श घालून दिला तो आपण टिकवण्याचं काम, जोपासण्याचं काम करावा एवढीच अपेक्षा करतो आणि थांबतो.
थोडस आवाज मॅनेज करतोय आपण. माननीय संदीप दादांना विनंती आहे आपण सर्वांशी संवाद साधावा. क्या बात है.
रेणुका मातेच्या पावनभूमीमध्ये हा आजचा वाढदिवसाचा कार्यक्रम पार पडत असताना आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो, धन्यवाद मानतो. तसेच गेल्या 8 दिवसापासून माझे सर्व इतर मित्र सहकारी यांनी आपल्या परिसरामध्ये, नगर शहरामध्ये विविध स्पर्धांचे आयोजन करून या नगर शहरातील युवकांना एक हक्काचं व्यासपीठ निर्माण करून द्यायचं काम आपण त्या ठिकाणी केलं, त्याबद्दल देखील मी त्यांचेही देखील आभार मानतो. आणि जानेवारी तारीख म्हणलं, जानेवारी महिना म्हणलं तर आपल्या परिसरामध्ये एक सांस्कृतिक महोत्सवाची एक नवी मेजवानी गेल्या अनेक वर्षापासून सुरू होती. मधल्या काही कालखंडामध्ये त्यात व्यत्यय आला. तीच मेजवानी आजच्या या ठिकाणी संदीप कोतकर युवा मंचच्या माध्यमातून माझ्या सर्व सहकाऱ्यांनी आपल्या सर्वांसाठी या मंचकावरील जे सर्व नामवंत कलाकार यांच्या उपस्थितीमध्ये एक अप्रतिम मेजवानी या ठिकाणी उपलब्ध करून दिली आणि या प्रसंगी जे कलाकार, जे सर्व अभिनेते या ठिकाणी उपस्थित झाले त्यांचे देखील मी आभार मानतो. या नगर शहरामध्ये, केडगाव परिसरामध्ये आई वडिलांच्या आशीर्वादाने, सगळे सोयऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मित्र परिवाराच्या सहकार्याने एक सामाजिक विकास काम करत असताना जी घरच्यांची थाप पाठीवर पाहिजे होती ती वेळोवेळी आपण सर्वांनी देत आला. त्या माध्यमातून जे जेवढं जेवढं काम मागच्या काळामध्ये सामाजिक जीवनामध्ये करता आलं ते आपल्या सर्वांसमोर आहेच. हे करत असताना मला कायम उभारी राहायची की आपण दिलेलं प्रेम आणि तोच त्याचबरोबर आपला सर्वांचा माझ्यावर असलेला विश्वास, यामुळे हे सर्व शक्य झालं. तसं इथून पाठवणारे देखील माझ्यावरती प्रेम आपण केलं. आपले सर्वांचे म्हणजे आज तसं बोलायला खूप आहे, एक मन सांगतंय की सर्वांमध्ये जाऊन बोलावं, पण मी आज आपल्या सर्वांसमोर व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून उपलब्ध आहे, आपले सर्वांशी संपर्क साधतोय.
फक्त मला एवढंच सांगायचं आजच्या निमित्ताने, जसं इथून पाठीमागे देखील प्रेम आपण सर्वांनी माझ्यावरती केलं, तेच प्रेम, तोच विश्वास आपल्याला सर्वांना मला या उंचीपर्यंत घेऊन आलेला आहे. एवढंच मी आजच्या निमित्ताने सांगतो की हेच प्रेम कायम ठेवावं. आणि आजच्या या निमित्ताने केडगाव पंचक्रोशीमधील नगर शहरामधील जे काही सर्व उपस्थित सर्व नागरिक की अनेक अनेक उपक्रम आपण करतो, अनेक कार्यक्रम करत असतो. फक्त एक महत्वाचं असतं की आयुष्यामध्ये माणूस जगत असताना काम, व्याप, व्याप्ती, संघर्ष या सगळ्यांच्या वाट्याला असतो. त्यामधून देखील एक काहीतरी छोटासा कप्पा आपण काढून आपल्या जीवनामध्ये एक आनंद क्षण आपल्या सर्वांना घेता यावा, एक ताणतणावमुक्त जीवन जगता यावं, म्हणून आजच्या निमित्ताने हा सर्व कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्याचं काम या युवा मंचच्या माध्यमातून सर्वांनी केलं, त्याबद्दल मी त्यांचे पुन्हा एकदा आभार मानतो. आणि जरी आज प्रत्यक्ष नसलो तरी केडगाव हे माझ्या मनामध्ये, नगर शहर हे माझ्या मनामध्ये इथून पाठीमागे देखील कायम होतं, इथून पुढे देखील कायम राहणार आहे, एवढंच आजच्या निमित्ताने सांगतो. आणि आपल्या सर्वांना राममय शुभेच्छा, राममय नमस्कार.